चौथ्या टप्प्यात बीड आणि अहमदनगरमध्ये मतदान पार पडलं. दोन्ही ठिकाणी मातब्बर नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली होती. नगरमध्ये गड राखण्याचं विखेंपुढे आव्हान, तर बीडमध्ये मुंडे घराण्याच्या अस्तित्वाची लढाई. इथून कोण बाजी मारणार याकडं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. बीडमध्ये तुतारीचा आवाज घुमतोय तर नगरमध्ये कट टू कट सामना होतोय असं बोललं जातंय. आता हे काही निकाल नाही किंवा एक्झिट पोलही नाही, हा आहे अंदाज, तोही आमचा नाही तर लोकांचा आणि स्थानिक पत्रकारांचा. या व्हिडिओतून आपण प्रत्यक्षात मतदानाच्या दिवशी या दोन्ही मतदारसंघात कोण चाललं, लोकांचं म्हणणं काय आहे हे पाहणार आहोत. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोल भिडू. आता सगळ्यात आधी बघूयात अहमदनगर लोकसभा मतदारसंघाबद्दल. अहमदनगरमध्ये संध्याकाळी 5 वाजेपर्यंत 53% मतदान झालं. 2019मध्ये इथे 64.79% मतदान झालं होतं. त्यामुळे यावर्षी मतदानाची टक्केवारी कमी दिसून आली. विधानसभा वाईज बघायला गेलं तर अहमदनगर शहरामध्ये 54.50%, कर्जत जामखेडमध्ये 57.20%, पारनेरमध्ये 46.60%, राहुरीमध्ये 56.20%, शेवगाव 54.18 आणि श्रीगोंद्यात 51.24% मतदान झालं. इथे सकाळपासून संथगतीनं मतदानाला सुरुवात झाली. याचा परिणाम दिवसाअखेरी पाहायला मिळाला. शहरी भागात मतदानाला थोडा चांगला प्रतिसाद मिळाला. ग्रामीण भागात मतदानाकडे पाठ फिरवल्याचं बघायला मिळालं. इथे प्रामुख्यानं कांदा, दूध, ऊस अशा प्रश्नांवर मतदान झाल्याचं बोललं जातं. काल रात्री पैसे वाटण्यावरून विखेंवर झालेल्या आरोपांची आज मतदारसंघात चांगली चर्चा झाली. पारनेरचे भाजपचे तालुकाध्यक्ष राहुल शिंदे यांच्या गाडीच्या बाजूला पैसे पडल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. हा व्हिडिओ रोहित पवारांनी ट्विट करत शिंदे यांनी मतदारसंघात पैसे वाटल्याचा आरोप केला. तसंच पाथर्डीतल्या घुमटवाडी इथल्या मतदान केंद्रावरच्या अधिकाऱ्यांकडे सुजय विखे पाटील यांच्या प्रचाराचं पत्रक सापडल्यामुळं लंके समर्थकांकडून मतदान केंद्र बंद पाडण्यात आलं. याबाबत तहसीलदारांनी चौकशी करून कारवाई करण्याचं आश्वासन दिल्यानंतर मतदानाला पुन्हा सुरुवात झाली. यावरून निवडणूक अधिकाऱ्यांना हाताशी धरून भाजप प्रचार करत असल्याचा आरोप मविआचे उमेदवार निलेश लंके यांनी केला. नगरमध्ये सुरुवातीला एकतर्फी वाटणारा हा सामना आता कट्टुकट झाल्याचं लोकांकडून सांगण्यात येत आहे. विखेंसाठी स्वतः नरेंद्र मोदींनी सभा घेतली होती, तर लंकेंसाठी शरद पवारांनी फिल्डिंग लावली होती. शिवाय सांगता सभेतून अजित पवारांनी लंकेंना दिलेली धमकी विखेंवर बॅकफायर झाल्याचं बोललं जात आहे. ग्राउंडवर विखेंची प्रचार यंत्रणा असली तरी मागच्या 5 वर्षात लोकांसोबतचा तुटलेला कनेक्ट त्यांना बॅकफूटवर घेऊन जाणारा ठरतोय. पण शहरी भागातून विखेंना पाठिंबा असल्याचं बोललं जात आहे. दुसरीकडं लोकांमध्ये मिसळणारा चेहरा म्हणून ग्रामीण भागातून निलेश लंकेंना चांगली साथ मिळत असल्याचं बोललं जात आहे. पारनेरमधून लंकेंना चांगलं मताधिक्य मिळेल अशी शक्यता होती, पण इथे सगळ्यात कमी 46.60% मतदान झालंय. याचा फटका त्यांना बसण्याची शक्यता वर्तवली जाते. राहुरी आणि अहमदनगर शहरमधून विखेंसाठी पोषक स्थिती असल्याचं बोललं जातंय. पण शहरात जवळपास 40,000 मुस्लिम समाज आहे. ही सगळी मतं लंकेंना मिळू शकतात असंही सांगण्यात येतंय.
त्यामुळे इथून विखेंना मिळणारं लीड कमी होण्याची शक्यता आहे. तर कर्जत, जामखेड, शेवगाव आणि श्रीगोंद्यात घासून लढत होत असल्याचं बोललं जात आहे. श्रीगोंद्यातून तुतारीला चांगली मतं मिळतील असं लोकांचं म्हणणं आहे. आता बोलूयात बीड लोकसभेबद्दल. संध्याकाळी 5 वाजेपर्यंत बीडमध्ये 58.37% मतदान झालं. गेल्या निवडणुकीत इथे 66.17% मतदान झालं होतं. पण संध्याकाळी 5 नंतर बीडमध्ये मतदान केंद्रांवर मोठ्या रांगा बघायला मिळाल्या. त्यामुळे यंदाचा मतदानाचा टक्केवारीचा हा आकडा 68% जाईल असा अंदाज वर्तवला जातोय. विधानसभा मतदारसंघ वाईज बघायचं झालं तर आष्टीमध्ये 64.20, बीडमध्ये 53.80, गेवराईत 52.59, केजमध्ये 63.50, माजलगावमध्ये 55.70 आणि परळीत 60.18% मतदान झाल्याचं सांगण्यात येत आहे. बीडमध्ये लोकांनी उत्स्फूर्तपणे मतदान केल्याचं बघायला मिळालं, पण काही ठिकाणी ईव्हीएम मशीन बंद पडल्याच्या आणि मतदानावर बहिष्कार टाकल्याच्या घटना घडल्या. केजमध्ये ईव्हीएम मशीन बंद पडल्याच्या तक्रारी करण्यात आल्या. तसंच शरद पवार गटाचे उमेदवार बजरंग सोनवणे यांनी ईव्हीएम मशीनवर तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह अंधुक दिसत असल्याचा आरोप केला. तसंच साठवण तलावाच्या मागणीसाठी आक्रमक झालेल्या बीडच्या कोरडेवाडी गावातील गावकऱ्यांनी मतदानावर बहिष्कार टाकला. 20 वर्षांपासून तलाव होत नसल्यामुळं इथल्या 2079 मतदारांनी जोपर्यंत पाण्याचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत मतदान करणार नसल्याची भूमिका घेतली. तसंच लाईव्ह रिपोर्टिंगसाठी मुंबईतून बीडला आलेले पत्रकार वैभव कनगुटकर यांचं हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झाल्याची दुःखद घटनाही घडली. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेला बीडमधील सामना चुरशीचा झाल्याचं सांगण्यात येतंय. अगदी सुरुवातीपासूनच या निवडणुकीत जातीय रंग पाहायला मिळाला होता. मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद उफाळून आला. काही ठिकाणी पंकजा मुंडे यांच्या गाड्या अडवल्याचंही बघायला मिळालं. यातूनच मराठा, वंजारी आणि मुस्लिम समाजानं भरभरून मतदान केल्याचं सांगितलं जात आहे. इथे पंतप्रधान मोदींनी पंकजा मुंडेंसाठी सभा घेतली होती, पण इथलं वातावरण फिरवण्यात ते फारसे यशस्वी ठरले नसल्याचं सांगितलं जातंय. तर शरद पवारांबद्दल सहानुभूती आणि मराठा फॅक्टर सोनवणेंच्या बाजूनं वळल्याचं बोललं जातंय. आता गेवराई, माजलगाव आणि बीडमध्ये तुतारीचा जोर अधिक होता असं सांगितलं जातंय. तर आष्टी, केज आणि परळीत कमळ फुलण्यासाठी पोषक वातावरण असल्याचं स्थानिक पत्रकारांचं म्हणणं आहे. परळी ही धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडेंचं होम ग्राउंड असल्यानं इथून त्यांना चांगलं लीड मिळू शकतं. परळीत तुतारीला 30% मतं मिळाली तरी इथला निकाल आश्चर्यकारक लागू शकतो असं बोललं जातंय. तर केज बजरंग सोनवणे यांचं होम ग्राउंड असून इथे कट टू कट सामना झाल्याचं बोललं जातंय. आष्टीत महायुतीतल्या नेत्यांच्या अंतर्गत कुरघोडीचा पंकजा मुंडेंना फटका बसू शकतो असंही सांगण्यात येतंय. कारण फडणवीसांनी आष्टीत विधानसभेसाठी सुरेश धस यांच्या नावाची घोषणा केली होती. त्यामुळे इथले अजित पवार गटाचे विद्यमान आमदार बाळासाहेब आजबे नाराज झाले होते. आता त्यांनी पंकजा मुंडेंना किती प्रामाणिकपणे मदत केली याबाबत शंका व्यक्त केली जाते. आष्टीतून सर्वाधिक मतदान झालंय, त्यामुळे इथलं लीड निर्णायक ठरणार आहे. त्याचबरोबर इथे ईव्हीएम मशीनवर चौथ्या क्रमांकावर अपक्ष उमेदवाराला तुतारी सदृश्य पिपाणी चिन्ह देण्यात आलं होतं. त्यामुळे लोकांचं कन्फ्युजन होण्याची शक्यता वर्तवली जाते.
त्यामुळे बजरंग सोनवणेंना फटका बसू शकतो असंही काही प्रमाणात बोललं जात आहे. तर हे होते अंदाज. स्थानिक पत्रकार आणि लोकांनी सांगितलेल्या गोष्टींवरून आम्ही तुम्हाला ही माहिती देण्याचा प्रयत्न केला. बीड आणि नगरमधील या लढतीबद्दल तुम्हाला काय वाटतं? इथून कोण बाजी मारू शकतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.